काही आपल्याला 5 मिनिटं तरी. राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, सादर करा दे. अरे असंच राहायचं आवरून.
ते पिंड वरती घेणार आहे 2 मिनिटं.
उत्सव एखादा देखावा साजरा केला पाहिजे म्हणून शिवच्या आशीर्वादाने आम्ही हा प्रयत्न केला. आणि त्याच्या मागे आमचं थोडक्यात असं मत आहे बाबा, सरांनी पण या आमचा छोटासा प्रयत्न आहे आणि तुमच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद आम्हाला याच्यापेक्षा भविष्यातला पुढचा देखावा अजून मोठा करण्यास मदत मिळेल, आमच्या अजून ऊर्जा वाढेल. त्यातून आपण आता पोहोचलोय साळी गल्लीच्या परिसरात. या साळी गल्लीचं वैशिष्ट्य इथं जागृत कृष्ण मंदिर आहे. ज्या कृष्णाची पूजा अर्चना करण्यासाठी लोक दिवस रात्र येत असतात. त्या मंदिराला खेटूनच आपल्या ज्या नमस्कार मित्र मंडळ, ज्या मंडळाची परंपरा गेल्या 60 वर्षाची आहे, 60 वर्षांनी गेल्या 3 पिढ्यांचं दशक याच्यात काम करतंय. अतिशय सुंदर अशी कल्पना या मंडळाचे अध्यक्ष जितेंद्र टोनी बागुल, ज्येष्ठ सदस्य संजीव असतील, त्याचप्रमाणे इतर सर्व सहकारी असतील, त्यांच्या डोक्यात एक कल्पना आली, उज्जैनच्या महाकालचा प्रकट देखावा हा करण्याचा त्यांचा उद्देश होता. आपण मागच्या साईडला बघू शकतो एक सुंदर प्रकारची पिंड जी धरणी मातेच्या उगमातून वर येताना दिसते. त्याचप्रमाणे काही राक्षस ज्यांचे स्वरूप आहे आणि जगतपिता प्रभू महादेव त्यांचा वध करताना आणि महाकालची विक्रमादित्यांची भूमी, ज्या भूमीबद्दल मी तुम्हाला आपल्या G मराठी न्यूजच्या माध्यमातून सांगू इच्छितो. उज्जैनच्या महाकालीच्या भूमीमध्ये गेल्यानंतर प्रत्येक भक्त हा काहीतरी आपल्या आशा अपेक्षा अपूर्ण असलेल्या गोष्टी याचा नवस करण्यासाठी तिथे जात असतो. आणि महाकाल कुठल्याही नवीन ओळखीचं देण्याची आपल्याला सर्वांना गरज पडणार नाही, कारण महाकालच्या भूमीमध्ये गेल्यानंतर आपल्याला प्रत्येकाला अनुभव येत असतो. आणि जो जो महाकालच्या दरबारात गेला असेल त्या उज्जैनच्या भूमीमध्ये गेल्यानंतर त्याची प्रचिती त्या भक्ताला कायम येत असते. आणि त्याच धर्तीवर आपल्याला जवळ असलेला महाकाल 350-400 आपले पिंपळगावचे आजूबाजूचे भक्त सदैव महाकालच्या भूमीत जात असतात. त्यामुळे टोनी बागुल असतील, त्यांचे सहकारी असतील, त्यांच्या डोक्यात एक विचार आला आणि खऱ्या अर्थाने आता संपूर्ण पिंपळगावच नव्हे तर संपूर्ण भारत देश हा शिवमय झालेला आहे. आणि मी G मराठी न्यूजच्या माध्यमातून यांचं खरंच अभिनंदन करू इच्छितो की इतका सुंदर देखावा आहे, या वातावरणामध्ये शिवमय लाटा निर्माण झालेल्या आहे. आणि आपण हा देखावा जो आणण्याच्या मागचा उद्देश होता सर्व नमस्कार मित्र मंडळाचा, विशेष करून याचे अध्यक्ष टोनी बागुल, मी तुम्हाला विचारू इच्छितो, हा देखावा आणण्यामागचा आपला उद्देश काय?
उद्देश तसं आम्ही जो गेले 60 वर्षापूर्वीपासून जसे आमचे आजोबा पंजोबा आमचे चुलते काके ज्या पद्धतीने काम केले त्याप्रमाणे आजपर्यंत आम्ही चालू ठेवलेलं आहे अधिकारी. आणि वातावरण असं आहे का सगळीकडेच आता शिवमय वातावरण आहे. त्यामुळे आमच्या डोक्यातच होतं का पहिल्यापासून बुवा का आपल्याला उज्जैनचा महाकालेश्वराचा देखावा आणायचा आहे.
निश्चित आम्ही मागचा इथं जाणून घेतला. आपल्याकडे सिनियर सदस्य आहे या नमस्कार मित्रमंडळाचे संजीव कायस्थ. आपल्या डोक्यामध्ये ही कल्पना कशी आली आणि यामागे आपण काय काय परिश्रम घेतले?
दरवर्षी आम्ही धार्मिक देखावा दाखवण्याचा नेहमी प्रयत्न करीत असतो. तर ह्यावर्षी प्रदीपजी मिश्रा यांच्या सहकार्याने व प्रेरणेने आम्ही शिवोत्सव साजरा करण्याचं ठरवलं. त्याप्रमाणे सगळ्यांशी चर्चा झाल्यानंतर आम्ही उज्जैनच्या महाकालेश्वर दर्शनाचा देखावा दाखवण्याचं ठरवलं आम्ही और सगळ्या मंडळाचं त्यांना सहकार्य भेटलं और लोकांचा पण चांगला रिस्पॉन्स भेटतो आम्हाला.
एकमताने सर्व मित्रमंडळांची बैठक झाली. बैठकीत ठरलं की आता शिवमय वातावरण झालेलं आहे आणि आपण महाकालचा जो देखावा आहे तो का साकार करू नये आणि अथक परिश्रम केले. बघा, आपण बघू शकतात पत्रकार साहेब, आपण इकडे कॅमेरा फिरवायचा थोडासा. अतिशय लहान लहान बाल गोपाळ आहे, यांनी सुद्धा परिश्रम घेतलेले. आणि मी ज्या प्रकारे बघतो, आम्ही गेल्या 1.5-2 तासापासून इथं आलेलो आहे, खूप लोकांची गर्दी आहे आणि जसं इथं या देखावाची चर्चा होती, अनेक लोक इथं येत आहे. मागच्या वर्षी देखील यांनी वट सावित्री पौर्णिमेचा देखावा केला होता, त्याच्या आधी कृष्ण जन्माचा होता, त्यानंतर शिवसृष्टी यांनी निर्माण केली होती. म्हणजे सदैव नमस्कार मित्र मंडळ जे साळीगल्लीच्या माध्यमातून एक धार्मिक संदेश देण्याचा यांचा सदैव प्रयत्न असतो. जनतेमध्ये आपण काहीतरी संदेश देऊन समाजाप्रती, धर्माप्रती आपलं कर्तृत्व कार्य आहे ते सतत ते जागृत ठेवतात. म्हणून मी पुन्हा एकदा G मराठी न्यूजच्या माध्यमातून या संपूर्ण नमस्कार मित्रमंडळाचे विशेष आभार मानतो, त्यांना शुभेच्छा देतो. जगतपिता महादेव आणि जगजन्माता पार्वती आणि गणेश भगवान यांना अशीच सद्बुद्धी देव आणि दरवर्षी यांच्याकडून असेच मोठमोठे प्रकारचे देखावे जे समाज हिताचे, समाजाला उपदेशक असे ठरतील, असे त्यांना सद्बुद्धी देऊ. आपण सर्वांनी एकदा जय घोष करताय. गणपती बाप्पा नमः पार्वती पते हर हर. बोला महाकाल महाराज की, बोला महाकाल महाराज की. धन्यवाद.